नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. ग्राम स्वच्छता अभियान व सामुदायिक प्रार्थना संपन्न. विविध क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा संपन्न झाला. Digras येथील ड्रीमलँड सिटी पार्क व गोपिका पार्क येथे शारदोत्सवानिमित्त ग्राम स्वच्छता अभियान, सर्वधर्मीय सामुदायिक प्रार्थना, कोजागिरी उत्सव व भागातील विविध क्षेत्रात भरारी घेणाऱ्या गुणवंतांचा सत्कार गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी करण्यात आला. जय माऊली बहुउद्देशीय संस्थेच्या पुढाकाराने गेल्या तेरा वर्षापासून ड्रीमलँड सिटी पार्क व गोपिका पार्क येथील नागरिक प्रत्येक गुरुवारला सर्व धर्मीय सामूहिक प्रार्थनेचे आयोजन करीत असतात. या वर्षीला शारदोत्सवानिमित्त ग्राम स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तद्वतच कोजागिरी पौर्णिमेचे सुद्धा आयोजन करण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा म्हणून विविध क्षेत्रात झेप घेतलेले सारंग देविदास भोंडे, श्रावणी सतीश डिके, अथर्व देवानंद इंगळे, समृद्धी कपिले या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व्यसनमुक्ती सम्राट हरिभक्त परायण मधुकर महाराज खोळे व सेवानिवृत्त नायब तहसीलदार बेटी कनाके यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी भागातील शेकडो महिला व पुरुषांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी तर संचालन सचिव देविदास इंगळे यांनी व आभार देविदास भोंडे यांनी केले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.